भूताचा बंगला भूताचा बंगला. गावाच्या शेवटच्या टोकाला एक जुना, मोडकळीस आलेला बंगला उभा होता. त्या बंगल्याबद्दल गावात अनेक कथा ऐकायला मिळायच्या. म्हणे, तिथे रात्री विचित्र आवाज यायचे, दिवे आपोआप लागायचे आणि काही लोकांना तिथं सावल्या फिरताना दिसायच्या. त्यामुळे लोक त्या बंगल्याजवळ जाण्याचं धाडस करत नसत. एका दिवशी रोहन नावाचा तरुण मुलगा, जो अंधश्रद्धांवर विश्वास ठेवत नव्हता, त्याने ठरवलं की तो त्या बंगल्यात जाऊन पाहणार. गावकऱ्यांनी त्याला अनेकदा समजावलं, पण त्याने कोणाचं ऐकलं नाही. रात्रीची वेळ होती. हातात एक टॉर्च आणि त्याचं स्मार्टफोन घेऊन तो बंगल्याकडे गेला. बाहेरच्या लोखंडी गेटची जाळी गंजलेली होती, पण त्याने धडाधड उघडली आणि आत शिरला. बंगल्याच्या आतमध्ये एक भयानक शांतता होती. भिंतींवर पडलेल्या भेगा, कोळ्यांचं जाळं आणि धूळ पाहून त्याला जाणवलं की हा बंगला खूप जुना असणार. तो एक एक खोली उघडून बघत होता. एका खोलीत त्याला एक जुनाट झोपाळा दिसला. तो झोपाळा हळूहळू हालत होता. त्याच्या मागे अचानक दरवाजा आपोआप बंद झाला. त्याला एक थंडगार झोत जाणवला आणि पाठीमागे वळून पाहिल्यावर त्याला एका पांढऱ्या साडीतील बाईचा अस्पष्ट आकृती दिसली. तिचे केस पसरलेले होते आणि डोळे रक्तासारखे लाल चमकत होते. रोहन घाबरला आणि मागे पळायला लागला, पण बंगल्याच्या प्रत्येक दरवाजाजवळ त्याला तीच आकृती दिसू लागली. शेवटी त्याने जोरात ओरडत दरवाजा तोडून बाहेर धाव घेतली. गावात परतल्यावर रोहन पूर्णपणे घाबरलेला होता. त्यानंतर त्याने तो बंगला कधीच गाठला नाही. गावातल्या लोकांनीही तो बंगला झाकून टाकला आणि ती जागा कायमची बंद केली. तेव्हापासून गावातल्या लोकांमध्ये तो भूताचा बंगला म्हणून ओळखला जाऊ लागला आणि कोणीही त्या ठिकाणी जाण्याचं धाडस केलं नाही.